भारतीय सशस्त्र दलांनी ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान आणि पाकव्याप्त जम्मू काश्मीरमधील एकूण नऊ महत्त्वाच्या दहशतवादी तळांवरती अचूक लक्ष्यभेदी कारवाई करत पहलगाम दहशतवादी हल्ल्याला सडेतोड मात्र संयमी प्रत्युत्तर देत पीडितांना न्याय दिला आहे. ज्या दहशतवादी तळांवरून भारतामध्ये पहलगाम आणि या आधीचे हल्ले करण्यासाठी कटकारस्थानं रचण्यात आली आणि योजना आखण्यात आल्या, त्या तळांवरच सर्जिकल स्ट्राईक करत भारतानं दहशतवाद विरोधातली लढाई आणखीनच तीव्र केली आहे. मध्यरात्री एक ते दीडच्या दरम्यान पंचवीस मिनिटांमध्ये हा सर्जिकल स्ट्राईक करण्यात आला. बहावलपूर, मुरीदके, तेहराकला, सियालकोट, बर्नाला, कोटली आणि मुझफ्फराबाद मधल्या दहशतवादी तळांवरती ही कारवाई करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी सशस्त्र दलांच्या या कारवाईवरती रात्रभर लक्ष ठेवून होते. पहलगाममध्ये झालेल्या क्रूर दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरती ही पावलं उचलण्यात आली. या हल्ल्यामध्ये सव्वीस जणांची हत्या करण्यात आली होती. पहलगाम दहशत